नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सात आठ नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा, वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकोट बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सात आठ नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील अचानक बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरणाने सात आणि आठ ऑक्टोबर या तारखेच्या दरम्यान अरबी समुद्रातील दक्षिण आणि पश्चिमी परिसर, मिनिकॉय, मालदीव आणि दक्षिण भारताजवळील केरळ आणि कर्नाटक किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये कमी दाबाच्या क्षेत्रासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे आणि या स्थितीमुळे पुढील तीन दिवसात अर्थात सात आठ नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर वाढतोय. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कोलकाता, राऊरकेला इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कांतामल, कोरबा इकडे मध्यम हलका पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी जोरदार वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बंडा, बेडशी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर आणि गोवा राज्याचा परिसर या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तर गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे पणजी, मापासा, पारसेम, औरस, वेंगुर्ला, महापण, कुडल जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बंडोरा, तिक्सा, अलगोटी, साईगाव, कास्टल रॉक, अंजुनियम, बिचोलियम तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पोईपकासल, महापण, कुडल जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परळा, संगोळ जोरदार पावसाचा अंदाज राहील. अष्टा, किनी, कोडाली, जतबेल, कोल्हापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, सल्लगा, शिरळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, अजरा, नेसारी, अड्डाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीलाई मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी राहील. चिकोडी, रायबाग, हिडकल, देवणकाठी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सल्लगा, शिरगोपी, कोडाची, मंगसुळी, जळकाठी, किरंगी, अडाली, तेलसंग इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागज, दागलपूर, बिलरजत, कानामडी, तिकोटा, विजयपूर जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नागज, कोची, खानापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. तासगाव, रामपूर, पलूस, इस्लामपूर, मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. विटा, कराड, कडेगाव, उमराज, फुसवली, औंध, वडोज, निंदाल, देवाडी, रहिमतपूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणात, खंडाळा, अद्राकी, देवरा, मोलदिक्सर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बारामती, लुसुंबे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागाकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडी, सरवाड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीकडे माकांजन, सरवडा, लोटे, चिपळूण, दहागाव, खेड तसेच चाकदेव, मार्ग तांबे आणि गुहागर, गिडवी इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. मेढा, वाई, रावडीलाई मध्यम स्वरूपात राहील. महाबळेश्वर, घोगरे, दापोली, पाचवणी, कलसित, मंदनगर, गोरेगाव, माड, वर्धनलाई जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. तसेच पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बोरशिवळ मध्यम स्वरूपात राहील. जेजुरी, सासवड, शिवापूर, धायरी, लोणी कालभोर, वाघोली, पुनावळे, आळंदी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. व्याले, सोनापूर, लवासा, झिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आंबे, कळवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील.
पुणे जिल्ह्याकडे दायरी, लोणी काळभोर, वाघोली, पुणे, सुसगाव, आळंदीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चाकण, शिंदे, पाबल, मलठण, कवठे, वाडा, मनसर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नारायणगाव, मज्जुन्नर, ओतूर, गरवाडी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अले आणि अळकुटीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिक्रापूर, भांबर्डे, नार्वे, बोरी, राहू, कडेगाव, दौंडलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे, इंदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकलूज आणि तसेच माळशिरस, वेलापूर, बराडशिंगणापूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. म्हसवड, दिघाची, मऊ बुद्रुक, भालवानी, पंढरपूर, खर्डी, घेरडी, चिनके, सांगोळे या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. क्रोबिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उच्चानम घोटाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, बेरबंग, पानेगाव, बार्शी, अरणगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. पानेगाव बार्शीलाही मध्यम स्वरूपात राहील. खोंडे, सेल्सेस, परांडा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. राशीन, भिगवण, गेट्रो भिगवण रोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. राशीन, कर्जत, मिरजगाव, बिटकेवाडी, जामखेड, काडाष्टी जोरदार स्वरूपात राहील. पारेगाव सुद्रुक, राळेगाव, रेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, खंडाळा, पानेसुपे, भालवानी, आले आणि नारायणगाव इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, गुडगाव, धनगरवाडी, वांबोरी, महाका, अमरापूर, वाघूर, पाथर्डी हलका पाऊस राहील. बनास, निवासा, देवळी प्रवरा, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेरला मध्यम हलका राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, कोपली, कसमातले जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, पेठ, नरेल तसेच मुरबाड, आंबेगाव, वाडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, निंजाले, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओवाडी मध्यम पावसाचा अंदाज राहील. खडवली, शहापूर, क्षेनमा तसेच कर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राटगुंडा हलका पाऊस राहील. सपाले, गोडमाल, वाडा, मन्नूर, कुडण, वाणीगाव, कसाकरोडले हलक्या पावसाचा अंदाज आहे. परळी, सरवडा, इगतपुरी, मुनगाव, वाडवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचर, सुशोगा हलका पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, देवळी, पांढुर्ली, सिन्नर, तिरडी, डोबरे, नांदूर, शिंगोटे, समशेरपूर, अकोला, संगमनेर हलका पाऊस या भागात राहील. महासागरे, निफाड, लासलगाव, पाटोदा, मनमाड, वणी, टोटांबे, चांदवड या भागात हलका पाऊस राहील. देवळा, कळवण, ओझरला हलका पाऊस राहील. सटणा, औटी, ताहाराबाद आणि पिंपळनेर, चोरवड हलक्या पावसाचा अंदाज आहे. नवापूर, अंबली, कोकसाने हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. धुळे आणि जळगाव जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, सायगव्हाण, कन्नड, हतनूर, विशर, फुलंब्री, तालवड, मामदापूर हलका पाऊस राहील. एलकुप्पा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, कासूड, पाचोड, गंगापूर, बेटकिन इकडे हलका पाऊस राहील. दाकेपाल, पैठण, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर इकडे मध्यम हलका राहील.
जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशी, गोशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचोड हलका राहील. जालना, बदनापूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. उत्तरेकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून वादळी वारा बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, करकंब, बालगाव, जांभळीला मध्यम हलका राहील. यलम, जावसाला इकडे मध्यम हलका राहील. वडवणी, तळेगाव, शिरसर, सोनपेठ, माजलगावला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, बोकडा, रेणापूर, लातूर रोड, अहमदपूर आणि राणीसावंगाव मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेटभूम, पातुरकडा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटाचा राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली इकडे हलका राहील. वेरबंग, पानेगाव, वाशिला मध्यम स्वरूपात राहील. वडोदा, तांदवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नळदुर्ग, होर्टी, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. बाटांजी, किलरने इकडे मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, लातूर, घाटेगाव, रेणापूर, बोकडा मध्यम हलक्या स्वरूपात राहील. श्रंतपाल, अचोला, उदगीर, मुरकी, रावणकोला, अरुंदा, हाणीगाव, जाकाल या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. दगडू रुद्रला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडूनचूक, जळकोट, मुखेड, परभणी जिल्ह्याकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला हलका पाऊस राहील. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरी या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, आद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, पेठोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि उमरखेड, आडगाव, ढाकणी, मौचंदी, हिमायतनगर, शिवानी, जवली हलक्या सरींचा अंदाज आहे. हिंगोली, वाशिमलाई अंशतः ढगाळ वातावरण राहील. आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर तसेच भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूर मध्यम हलक्या स्वरूपात राहील. भाटाडी, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरवकी इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोली, सावली, चामोर्शी, गोट इकडे मध्यम स्वरूपात राहील. अष्टी, मलचेरा, एटापल्ली मध्यम स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंचनूर तसेच धनोरा, मोरंगाव, मालवेरा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लक आणि गोंदिया जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.